SCN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
पांडुरंगाच्या भेटीची ओढ लावणारी आषाढी एकादशी बुधवार दिनांक 1 जुलै रोजी साजरी होत असून यंदा कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे मंदिरे बंद असल्याने खाकीच्या रूपात विठ्ठल पाहणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी मुसळगाव MIDC police व सिन्नर पोलीस ठाण्यातील खाकीतील देवांना विठ्ठलाची प्रतिमा भेट देत सर्वांना फराळाचे वाटप करण्यात आले. दरवर्षी पंढरपूरच्या आषाढी यात्रेनिमित्त वारकऱ्यांचा महापूर भरतो. मात्र यंदाच्या वर्षी आषाढी एकादशीचा पंढरपूर यात्रेला कोरोना महामारीचा फटका बसला असून यंदाच्या वर्षी सर्वांनी घरातूनच विठुरायाची सेवा करण्याचे आवाहन वारकरी संप्रदायाच्या वतीने करण्यात आले आहे. म्हणूनच सालाबादप्रमाणे यंदाही बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय जनता पार्टीचे उपतालुकाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी मुसळगाव MIDC police ठाण्यात विठ्ठलाची प्रतिमा भेट म्हणून देत सर्व कर्मचाऱ्यांना फराळाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी त्या प्रतिमेची आषाढी एकादशी निमित्त पूजा करण्यात आली. यावेळी MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक रहाटे, सुनील जाधव, राम भवर, लक्ष्मण बदादे, सुदाम धुमाळ, सुदाम सांगळे, गौरव सानप आदी उपस्थित होते.
सिन्नर पोलीस स्टेशनतर्फे आम्ही सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी बारागाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोसावी हे दरवर्षी पोलीस स्टेशनला भेट देऊन आषाढी एकादशीनिमित्त लोकांना फराळाचं वाटप करत असतात. त्याचप्रकारे ते असे कार्यक्रम इतर सार्वजनिक ठिकाणी घेत असतात. यावर्षी आषाढी एकादशी हा महत्त्वाचा सण होता, परंतु कुठल्याही प्रकारचं वारीचं नियोजन कोरोना आजारामुळे करण्यात आलं नाही. प्रत्येकाने सर्वांनी आपल्या घरी थांबून कोरोना आजाराशी योग्य प्रकारे लढा देऊन शासनाला सहकार्य करावं आणि इडून पुढेही अशाच प्रकारचं तुमचं सर्वांचं सहकार्य राहील. आम्ही कोणत्याही प्रकारे जीही मदत लागेल ती मदत प्रशासनाच्या वतीने सक्षमपणे करण्यास तयार आहोत, परंतु या मदतीस तुम्हा सर्व नागरिकांची आवश्यकता आम्हाला भासेल तर ती मदत तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. नमस्कार.
आज आषाढी एकादशी निमित्त दत्तात्रय गोसावी, बारागाव पिंपरी तिथून आम्हाला फराळाचं वाटप करण्यात आलं आहे. त्याची मूर्ती दिली आणि मनोभाव आम्ही सर्वांनी त्याची पूजा केली. त्याबद्दल फार फार आभार. आम्हाला पंढरपूरला जाता येणार नाही, पोचता येणार नाही, परंतु या ठिकाणी आम्ही पंढरपूरचेच देवाचं साक्षात इथे दर्शन घेतलं आणि गतवर्षीसुद्धा त्यांनी अशाच प्रकारे हा कार्यक्रम आगळावेगळा राबवला होता. सर्वांना त्यांनी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या आणि असेच या दरवर्षी याप्रमाणे गेट टुगेदर करत राहावे आणि आषाढी एकादशीनिमित्त आपल्या विठ्ठल रखुमाईचे दर्शन सर्वांना होऊन या निमित्तानं आपण <clears throat> असा हे करूया की सध्या चालू असलेला जो काही महामारीचं हे आहे ते नष्ट व्हावं असे मी आशा व्यक्त करतो आहे. धन्यवाद.
त्यानंतर दत्तात्रय गोसावी यांनी सिन्नर पोलीस ठाण्यातही पोलीस ठाण्यास विठ्ठलाची प्रतिमा देऊन फराळाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
यावर्षी करोना महामारीमुळे पंढरपूर विठ्ठलवारीसाठी जाणाऱ्या लोकांनी आपापल्याच घरी विठ्ठलाची पूजा करून नामस्मरण केलेलं आहे. त्याचप्रमाणे बारागाव पिंपरीचे दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी दरवर्षीप्रमाणे सर्व पोलीस कुटुंबियांना, इतर विभागांना ते दरवर्षी अल्पोपहार आषाढी एकादशीला देतात. त्याचप्रमाणे यावर्षीही त्यांनी आमच्या पोलीस कुटुंबांसाठी अल्पोपहार भेट दिलेला आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. त्याचप्रमाणे विठ्ठल त्यांना सुख समृद्धी आणि चांगलं आरोग्य देवो असे त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.